Brought to you by Ludo Fantasy.
Roll the dice, make your move और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now.
माणूस वेडा झाला की असं तेच बाईट घ्या, मला काय बाईट देण्याची गरज नाही आता.
टेक्निकल गोष्ट मला त्यांनी शिकू नये नकली डॉक्टरांनी.
ते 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 असल्या असल्या लोकांकडे मी लक्ष देत नाही.
ठाण्यात Jitendra awhad आणि Najeeb mulla आमने सामने. एकेकाळचे गुरुशिष्य एकमेकांसमोरच उभे ठाकले. ठाण्यातील राबोडीमध्ये Jitendra awhad आणि Najeeb mulla भिडले होते. याचं कारण ठरलं नाल्याचं राबोडीतील घरांमध्ये शिरलेलं पाणी. पण एकेकाळचे गुरुशिष्य एकमेकांसमोरच कसे उभे टाकले ते पाहूयात. राबोडी परिसरात पावसामुळे नाल्याचं पाणी नागरिकांच्या घरात जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर शरद पवार गटाचे आमदार Jitendra awhad घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत होते. तेवढ्यात अजित पवार गटाचे नेते Najeeb mulla तिथं आले. राजकारण करायचं आहे का म्हणत आव्हाडांकडे तक्रार घेऊन आलेल्या महिलांना मुल्लांनी घरी जाण्यास सांगितलं आणि त्यानंतर थेट आव्हाडांसमोर जाऊन थांबले. त्याच ठिकाणी दोघांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलं.
कंबोल कंबोल माणूस वेडा झाला की असं तेच बाईट घ्या, मला काय बाईट देण्याची गरज नाही आता.
आव्हाड साहब, आप आप आव्हाड साहब, आप ये गरीब लोग का देखो, ये गरीब लोग के घर में क्या हुआ है करके. ये हमारा नुकसान हुआ, हमारे घर में फ्रिज जले, हमारे घर में वो जले है.
मदत करा त्यांना. आपण सरकारकडे जा आणि पंचनाम्यासाठी पैसे आणा. आम्ही जसं गेलोय गरिबांना मदत करू.
ऐसे चुचुंदर बहुत आए मेरे पास, बहुत चुचुंदर गए. इमरान मार पण पूरे पूरा बोला कितने बुलाता देख मैं कितने लाता करके क्या करता है.
नाल्याच्या सफाईवरून आव्हाडांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. तर मला त्रास देण्यासाठी हे सगळं सुरू आहे, पण मी पळून जाणाऱ्यातला नाही म्हणत नजीब मुल्लांनी आव्हाडांचा दावा खोडून काढला.
हा एस एम सी नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या बापाने केलंय का असे? हे जे सळ्या दिसतात त्याच्या बापाने लावल्यात अशा सळ्या.
ह्या सळ्यांना कोटिंग लागतं, एकाही सळीला कोटिंग नाही. सगळ्या सळ्या आत्ता गंजलेल्या आहेत. हे बघा आत्ता. म्हणजे आमचा प्रश्न हा आहे की एकशे अडतीस कोटीचा नाला आहे, एकशे अडतीस कोटी ताजमहाल बांधल्यासारखा बांधला जातोय, ताजमहाल बांधल्यासारखा. आणि ह्या नाल्यामुळे जर राबोडीकरां, गरीब राबोडीकर, हे बघा हे सगळे गरीब राबोडीकर आहेत, ह्या गरीब राबोडीकरांची घरं पण जेव्हा तोडली गेली, तोडल्यासारखी दाखवली गेली, त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला. एकेका माणसाला पाच पाच घरं दिली गेली, पाच पाच घरं. त्याच्यामुळे हा नाला आहे ना, हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यातलं.
इथे मी पाणी डीप केलं ना तर खाडीचं पाणी इथे येईल, खाडीचं पाणी इथे येईल. त्या आमदारांना काय समजायचं, नशिबाने लाख मतांनी निवडून आलेत. टेक्निकल गोष्ट मला त्यांनी शिकू नये नकली डॉक्टरांनी. अरे आव्हाड साहेबांचा एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. आव्हाड साहेबांना कॉम्प्रोमाइज पाहिजे, मी कळवा मुंब्राला येऊ नये. आणि तो सुहास देसाई तो कुठे जाऊन बसतो, कुठून निरोप आणतो ते आता उघडतो ना मी. त्यांनी निवडणुकीत राजकारण करावा. कितना मुसलमानों को गाली देता है वो मुसलमानों के सामने रखेंगे, कितना हिंदुओं के साथ जातिवाद करता है वो भी बताएंगे हम लोग. काल तर ऑफर होती मला सुहास देसाईचा मेसेज आहे. तर विषय असा आहे का निवडणूक आल्यावर त्यांना वाटतं नजीबला इथे त्रास दिल्यावर तुम्ही मला कळवा मुंब्राला लक्ष किंवा टाकणार नाही. मी भागना पडणारा माणूस नाही, आधीच तुम्हाला स्वभाव माहिती आहे. वीस टक्के मतदार पुढे असतात, ते कुठला ना कुठला दार तरी पकडतीलच, त्यांनी पकडू द्या. ऐंशी टक्के जनता माझ्या बरोबर आहे. हे Najeeb mulla आहे. ट्रेजरीचे पैसे कसे वाचवायचे ना, तुम्ही सभागृहात काम करताना बघितलंय. ईपीसी कॉन्ट्रॅक्ट आहे, बहात्तर कोटीचं काम आणि शंभर कोटीचा घोळा आला तर अठ्ठावीस कोटी आव्हाडांनी कमवलेले मंत्री म्हणून त्यांनी आम्हाला आणून दिले का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर एकेकाळी गुरुशिष्य म्हणून ओळखली जाणारी ही जोडी फुटली. विधानसभा निवडणुकीत आव्हाड आणि मुल्लांमध्ये संघर्ष पाहायला मिळाला. आता महापालिका निवडणुकीतही हा संघर्ष होण्याची शक्यता आहे. राबोडीमध्ये झालेला शाब्दिक सामना हे त्याचेच संकेत असल्याची चर्चा आहे. ठाण्याहून विक्रांत चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.